अजित पवारांना केंद्रात मंत्रीपद पाहिजे भाजपवाले अजित पवारांना सहजासहजी मंत्रीपद देतील का अजित पवारांचा कोण माणूस असेल ज्याला मंत्रीपद पाहिजे अमित शहा साहेब किंवा नरेंद्र मोदी साहेब मंत्रीपद वाटायला बसले का त्यांचीच संख्या कमी आहे एनडीए मध्ये सगळ्या इतर पक्षांना सुद्धा खुश ठेवावं लागेल मंत्रीपद द्यावं लागेल गाडीत बसायचं नाही असं म्हणल्यानंतर सुद्धा गाडीत उड्या मारून बसणार आहे जसं येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू असं म्हणून सत्तेमध्ये सहभागी झालेले आता मंत्रीपदासाठी तो कोटा जो आहे मंत्रीपदाचा जो क्रायटेरिया मान्य प्रधानमंत्री महोदयांनी एनडीएतल्या सगळ्या पक्षांना ठरवून दिलेला आहे तो पूर्ण करावा लागेल तो पूर्ण करण्यासाठी अजितदादांकडे दुसरा पर्याय काय इतर पक्षातल्या खासदारांना टुकटुक माकड म्हणायची मग ते सगळ्यात पहिले खासदार कुणाचे फोडतील कारण सत्ताधारी तीन पक्ष सोडून फोडावे लागतील मग एक तर अजित पवारांसमोर तीनच पक्षांचा पर्याय खासदार पळवण्याचा एक म्हणजे उद्धव ठाकरे दोन म्हणजे काँग्रेस आणि तीन म्हणजे त्यांचे सक्के काका शरद पवार आता उद्धव ठाकरे आणि काँग्रेस खासदार फुटू शकणार आहेत का त्याचं उत्तर आहे नाही मग तिसरा पर्याय कोण या प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायचे मंत्री पदाच्या हवेसासाठी परत एकदा पक्ष फोडण्याचा किंवा खासदार फोडण्याचा शुद्ध प्रयत्न महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे त्या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायचे सर्वांना नमस्कार जय महाराष्ट्र जय शिवराय मी संतोष शिंदे आपल्या ह्या लाडक्या युट्यूब चॅनलवर अर्थात वर सुद्धा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत विनंती एवढीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आपलं हे युट्यूब फेसबुक चॅनल सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका संवाद संपर्क असू द्या महत्वाचं बोलायचंय शेवटपर्यंत टिकून राहा अजितदादांना त्यांच्या सोबतच्या खासदार असणाऱ्या नेत्याला आता त्यांना मंत्रीपद द्यायचे मोदी साहेबांची शाह साहेबांची किंवा नड्डा साहेबांची जर इच्छा झाली किंवा या तिघांची इच्छा हो किंवा न हो देवेंद्र फडणवीस साहेबांची जर इच्छा झाली सेकंदात ते अजितदादांना केंद्रामध्ये त्यांच्या पक्षाला मंत्रीपद देऊ शकतात पण त्यांनी बरोबर काय अट घातली असेल त्यांनी सहजासहजी मंत्रीपद दिलेलं नाही देणार नाहीत किंवा अजित पवारांना मंत्रीपद द्यायचं असेल तर काही अटी आणि शर्थी मान्य करावे लागतील पहिली अट आहे जो मंत्र्याचा कोटा पूर्ण करायचा असेल तुमच्याकडे जर एवढे खासदार असतील तर तुम्हाला मंत्रीपद मिळेल नसतील तर पळवून आणा आम्हाला संख्या दाखवा कोण म्हणलंय केंद्रातले द ग्रेट नेते मग दादांना मी म्हटल्याप्रमाणे उद्धव ठाकरे खासदार येणार नाहीत काँग्रेसचे खासदार अजितदादांसोबत येणार नाहीत मग राहिले आपले काका काकांचा पहिलाच पक्ष पळवला पक्ष फोडला सुद्धा चिन्ह पळवलं नाव पळवलं पवार साहेबांना शेवटी दुसरं स्वतःच नाव लावून त्या ठिकाणी पक्ष नवीन काढावा लागला काय सात आठ खासदार त्यांनी आता लोकसभेला निवडून आणले त्याच्यातले सुद्धा खासदार आता काही वळवळ करत असताना अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये आहे सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये किंवा वृत्तवाहिन्यांवर ऐकायला पाहायला आणि वाचायला सुद्धा मिळते काही खासदार शरद पवारांचे अजितदादांना भेटून सुद्धा आले आता मला सांगा एखादा खासदार एखाद्या सत्ताधारी पार्टीच्या जी की कधी काळी सोबत होते त्यांना जाऊन भेटला म्हणजे तो अस्वस्थ असेल का त्याला पक्षांतर म्हणजे दुसरीकडं पक्षात जायचंय का किंवा तिसरं महत्वाचं कारण म्हणजे तो खरंच पक्ष सोडणार आहे का असं कारण असू शकत नाही का की त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांचा जो काही विकास निधी असेल किंवा विकास काम असेल किंवा अडीअडचणी असतील जे सरकारमधल्या नेत्यांना भेटल्यानंतर सोडवल्या जातील आणि निष्ठावंत म्हणून ते मूळ ठिकाणीच राहिले पण कामासाठी जर भेट घेतली असेल तर लगेच दादा पक्ष फोडणार आहेत दादा खासदार पळवणार आहेत दादांना दा मंत्रीपदाचा हा कोटा पूर्ण करायचाय अशा बातम्या प्रसिद्ध होतात आता खरं काय आणि खोट काय ते संबंधित भेटायला गेलेले खासदार सांगू शकतात बरं खासदार किंवा आमदार भेटायला गेले म्हणजे तिकडं बरोबर बंडाळीच होणार आहे आणि इकडे सगळे खुश असतील गालावर तेज आला असेल अशी काही गोष्ट आहे का जर समजा अशी गोष्ट असती तर ही पहिल्यांदाच लोक शरद पवारांकडे कशाला गेली असती मध्ये मी सोनवणेंची बातमी वाचली बीडच्या खासदाराची की मने ते दादांकडे कशाला जातील ज्या सोनवणेंना मागच्या इलेक्शन मध्ये मध्येच डमी उद उमेदवार म्हटलं जायचं परंतु एका आंदोलनाच्या निमित्तानं लोकसभा आली आणि अख्खी जनता त्या सोनवणेच्या पाठीशी उभी राहिली ते बजरंग सोनवणे साहेब जे बीडचे खासदार आहेत लोकप्रिय माणूस झाला आता ते कशाला त्यांच्या मतदारसंघातले निधीसाठी सत्ताधारी पार्ट्यांकडे जातील ते त्यांच्या जाती। ते नेत्याशीच एक निष्ठ राहतील ना राहतील न राहतील किंवा राहणार आहेत त्यांनाच विचारलं पाहिजे पण विनाकारण त्यांच्याविषयी निगेटिव्ह बातम्या पसरवून विनाकारण संभ्रम निर्माण केला आता नवीन चर्चा सुरू आहे की प्रफुलभाई पटेल जे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत अजित दादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा दादा गटाचे त्यांना केंद्रात मंत्री पाहिजे अ ज्यांचं मंत्रीपद कुठल्या घोटाळ्यामध्ये त्या ठिकाणी संशयाच्या घेऱ्यात होता आणि किती टीका झाली म्हणजे इस्तीफा देणे तक आई आईथे असं हिंदी डायलॉग असतो आता ही जर परिस्थिती झाली असेल आणि केंद्रीय मंत्रिपद ज्या व्यक्तीचं गेलेलं असेल आज फक्त खासदार म्हणून ज्यांची ओळख असेल त्यांना केंद्रात मंत्रीपद त्यांचं काय त्या ठिकाणी काम आहे काय स्ट्राइक रेट आहे त्यांच्या कामाचा किती गोष्टीबद्दल गोष्टी ते महाराष्ट्रभर देशभर फिरतात या सगळ्या गोष्टीचा विचार तर करतीलच ना केंद्रातले नेते बर कुणाला खासदार करावं कुठल्या पक्षाच्या कुणाला फोडावा हा त्या त्या पार्टीचा प्रश्न आहे मला प्रश्न हाच पडलाय की कोणीतरी चुकीच्या बातम्या एकतर प्लांट करत आहे किंवा निगेटिव्ह बातम्यांची चर्चा करून त्या लोकांना प्रकाश होतात आण दोनच गोष्टी होऊ शकतात आपण दुसऱ्या मुद्द्यावर चर्चा करू की विनाकारण पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो बातम्यांची चर्चा केली जाते आणि विनाकारण बातम्या प्लांट करून बरोबर त्या ठिकाणी त्या माणसाचं सा मार्केटिंग केलं जातं वाचाळवीर जसे काहीही वक्तव्य करून मार्केटमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात तसंच काहीतरी नवीन शोध बोध लावून काही लोक प्रसिद्धीत राहण्याचा सुद्धा म्हणजे प्रयत्न करतात आणि करत असावेत असं म्हणायला हरकत नाही पण सगळ्यात महत्वाचा मेन गाभा आणि मेन मुद्दा हाच आहे की या महाराष्ट्रामध्ये अजित पवारांना शरद पवार साहेबांचे खासदार फोडून मंत्रीपद नाही मिळालं काय करणार बर शरद पवार साहेब आता गप्प बसतील का त्यांचे खासदार फोडले कोण असा महाराष्ट्रातला माणूस आहे जो शरद पवार साहेबांना हलक्यात घेतोय शरद पवार साहेबांनी जर ठरवलं ज्यांचा पक्ष पळवलाय खासदार पळवले पूर्वी आमदार पळवले त्यांनी आता जर प्रयत्न परत केला तर शरद पवार गप्प बसतील वयापर्यंत जाऊ नका कायदा सर्वश्रेष्ठ आहे आणि कायद्याला वय आणि इतर गोष्टी काहीही मायने राखत नाहीत त्या माणसाची क्वालिटी आणि प्रामाणिकपणा आणि पुरावे याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात म्हणून अजित पवारांकडे शरद पवारांचे खासदार जातील अशा ज्या चर्चा आहे ह्या फक्त बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी आहे बाकी दुसरं काहीही नाही जे घडेल ते उघड्या डोळ्याने पाहूया त्यासाठी तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे एवढं सोपं आहे का पक्षांतर करणं किंवा आपल्या नेत्यांच्या विचारांना धोका देणं पक्षाला धोका देणं आणि जे कार्यकर्ते आपल्याला त्या पक्षाच्या नावाच्या चिन्हाच्या मुळे ओळखतात त्या सगळ्यांना धोका देणं एवढं सोपं नाही आताच्या घडीला कुठल्याही खासदारामध्ये आमदारामध्ये सुद्धा हिंमत अजिबात नाही आणि ज्यांच्यात हिंमत असेल त्यांना शून्य किंमत असेल हे लक्षात ठेवा या को को जास्ति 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 करावा, करावा धन्यवाद कारण ह्या गोष्टी इतक्या महत्वाच्या आहेत की त्या महाराष्ट्राच्या कानाकोवर कोपऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत म्हणून रोखोक बोलण्यासाठी आणि ते समजून घेण्यासाठी आपण संपर्कात राहावं हे आपलं युट्यूब चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं शेअर करावं आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा धन्यवाद